Amravati जिल्ह्यातील चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यातील संशयास्पद मृत्यू प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली आहे. नितेश मेश्राम या युवकाच्या मृत्यू प्रकरणी अखेर तत्कालीन ठाणेदारासह दहा पोलिसांवर खुनाचा गुन्हा म्हणजेच भादंवि कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयीन चौकशीत समोर आलेल्या धक्कादायक माहितीमुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पाहूया या प्रकरणी काय म्हटले उपआयुक्त Amravati.
या प्रकरणी अपराध क्रमांक चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंधरा मध्ये अटक वॉरंटमधील आरोपी नामे नितेश मेश्राम यांना चांदूर रेल्वे अ, पोलिसांनी अटक केलेली होती. दहा सहा चोवीसला अटक केलेली होती आणि अकरा सहा चोवीसला त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यासाठी अ, लॉकअपमधून बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय चांदूर रेल्वे या ठिकाणी वैद्यकीय तपासणी केली होती. त्या वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी त्या संबंधित आरोपीला अ, जिल्हा सामान्य रुग्णालय Amravati या ठिकाणी अ, उपचाराकरता पाठवणे पाठवण्यास सांगितले होते. परंतु संबंधित अधिकारी आणि अंमलदारांनी त्याला उपचाराकरता न नेता माननीय सक्षम न्यायालयासमोर हजर केले व त्याच्या अ, बाबत मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड अ, चे आदेश पारित झाले. या पारित झालेल्या आदेशानंतर त्यांनी त्याला मध्यवर्ती कारागृह Amravati या ठिकाणी अ, भरती केले. नमूद आरोपी याची मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी तब्येत बिघडल्याने त्याला तेथून अ, मग जिल्हा सामान्य रुग्णालय Amravati या ठिकाणी भरती करण्यात आली आणि उपचारादरम्यान सदरचा आरोपी मरण पावला. याबाबत अ, संबंधित आरोपीच्या नातेवाईकांनी आक्षेप नोंदवला होता आणि त्याची पुढे न्यायालयीन चौकशी पण आदेशित करण्यात आली होती आणि न्यायालयीन चौकशी करण्यात आलेली होती. न्यायालयीन चौकशीमध्ये तत्कालीन ठाणेदार आणि इतर आठ पोलीस अंमलदार हे दोषी आढळल्याने व फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक अ, शून्य शून्य दोन हजार पंचवीस कलम तीनशे दोन चौतीस या अ, कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरचं प्रकरण हे ग्रामीण अ, पोलिसांकडे वर्ग करण्यात येत आहे.